हीरा पन्ना ॲग्रो सेल्स या नवीन वास्तूचं, नवीन शोरूमचं ज्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं, त्या घोडके कुटुंबाच्या मातोश्री अंजनीबाई बाळासाहेब घोडके यांच्या शुभ हस्ते ह्या नवीन याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न झालं. थोडासा उशीर झाला, रस्त्यामध्ये एका बाजूला काम चालू आहे आणि एका बाजूने खूप ट्रॅफिक लागलं आणि पहिले दिलगिरी व्यक्त करतो का साधारणतः याई म्हणून लवकर हजर व्हायला पाहिजे होतं, पण ट्रॅफिकमध्ये अडकलो. माझ्या आधी जयवंतरावनी सांगितलं, खरं वास्तविक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी चालू केलेले हे व्यवसाय आहे. जयवंतरावनी आता सांगितलं तर शेतीच्या बांधावर जाऊन अनेक काही आपण प्रयोग करू, सल्ला देऊ. शेतीमध्ये बदलती स्पर्धा आहे, इंजिनियर डॉक्टर होणं सोपं आहे, पण शेतीचा शेतकरी होणं आत्ताच्या ह्या बदलत्या हवामानामध्ये प्रचंड अवघड आहे. आणि त्यामध्ये आपल्यासारख्या माणसांनी हा शोरूम ज्या वेळेला सुरू केला त्यावेळेला निश्चितच शेतकऱ्यांसाठी आपण अनेक असे मार्गदर्शन करायला पाहिजे आणि त्याशिवाय ही पीक स्पर्धा लागणार नाही असं तुम्ही निश्चित घोडके कुटुंब व्यवसायामध्ये तसं अग्रेसर आहे, प्रचंड अनुभव आहे, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. या उद्योगाला आमच्या घोलप परिवाराच्या वतीनं गिरनार कारखान्याच्या सर्व परिवार, आदरणीय चेअरमन सत्यशीलदादा शेरकर या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. आज आपल्या जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, त्याचप्रमाणे शेतीच्या व्यवसायामध्ये अतिशय अग्रेसर असलेलं आपलं बेल्हे गाव आणि या बेल्हे गावामध्ये आज या ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या समोर घोडके परिवाराच्या वतीने या ठिकाणी हीरा पन्ना ॲग्रो सेल्स या खता औषधाच्या नूतन व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थांचं, सर्व मान्यवरांचं, सर्व नातेवाईकांचं मी घोडके परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी घोडके परिवाराच्या ज्येष्ठ मातोश्री श्रीमती अंजनाताई बाळासाहेब घोडके या मातेच्या शुभ हस्ते या ठिकाणी या व्यवसायाचं उद्घाटन झालं. मी या व्यवसायाच्या भावी वाटचालीस माझ्या बांगर परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले ओतूर या ठिकाणून आलेले हरिभक्त पारायण धोंडीभाऊ महाराज पानसरे, त्याचप्रमाणे आमच्या समेत असलेले मनु आप्पा भोरे, गणेशजी बांगर, नानासाहेब घोडे या ठिकाणी उपस्थित सर्वच भागातून आलेले राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित माता भगिनींच्या वतीने, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका शिवसेना परिवार, स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ मित्र मंडळ व बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी या व्यवसायाच्या भावी वाटचालीस लाख लाख अशा समृद्धमय मंगलमय शुभकामना व्यक्त करतो. व आज संध्याकाळी स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव सन्माननीय मयूर शेठ गुंजाळ यांच्या वाढदिवसाचा व अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम वेद ओंकार मंगल कार्यालय बांगरवाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. याचंही आमंत्रण या ठिकाणी सर्वांना देतो व या व्यवसायाच्या वाटचालीस मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने लाख लाख समृद्धमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्या बेल्हे गावामध्ये कृषी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं ज्याची गरज असते ते आज हिरापन्ना कृषी अग्रो सेलचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. घोडके परिवाराने खऱ्या अर्थानं नवीन तरुण पिढीनं हा व्यवसाय निवडला. आज आपल्या बेल्ह्यामध्ये जर जसं पाहिलं तर पिंपळगाव जोग्याचा ज्यावेळेस कॅनल गेला आणि जवळपास आपल्याकडे आपल्या परिसरातील जमीन 80 ते 90% या ठिकाणी बागायत झाली. शेतीला पूरक म्हणून आणि औषधाच्या या ठिकाणी अलीकडच्या काळात आणि कृषी ॲग्रोमध्ये या ठिकाणी कृष्णाने पदवी घेतल्यानंतर हा व्यवसाय नव्याने त्यांनी सुरू केला. सुरू करीत असताना खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक जयवंत अण्णा असतील, शामराव असतील किंवा विजू काका असतील, ही सर्व मंडळी आज या मुलांमागे ठामपणे उभे राहत असताना, या मुलांनी हा व्यवसाय निवडत असताना आपल्या सगळ्यांना खऱ्या अर्थानं गरज असताना हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांनी चालवावा. या व्यवसायाला मी माझ्या परिवाराच्या वतीनं, उपस्थित आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, विशेषतः या ठिकाणी गावातील सर्व सावकार शेठ असतील, काका असतील, राजू शेठ असतील, अनेक मान्यवर उपस्थित या सर्वांच्या वतीनं या व्यवसायाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
बेल्हे गावामध्ये हिरापन्ना ॲग्रो सेलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचं घोडके परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. घोडके परिवाराच्या बाबतीत सांगायचं तर व्यवसाय करत असताना ट्रान्सपोर्ट व्यवसाय असो किंवा हॉटेल व्यवसाय असो, हार्डवेअर व्यवसाय असो आणि आज नव्यानंच कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना ज्याची गरज असती तो व्यवसाय म्हणजे कृषी खताचे दुकान. हे हिरापन्ना ॲग्रो सेल्स आपण विजू काकाचे चिरंजीव श्रीकृष्णाने या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपण सारेजण या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी या बेल्हे गावाच्या सर्व परिसरातील एक नामांकित असा परिवार, एक सुसंस्कृत सुशिक्षित असा परिवार, ज्या परिवाराचं या बेल्हे गावात नव्हे तर पंचक्रोशीमध्ये कायम मोठं योगदान राहिलेलं आहे असा घोडके परिवार. आणि या घोडके परिवाराने शेतकऱ्यांची सर्व समस्या ज्याच्यावर महत्वाचं निदान असतं ते खते आणि औषधे, हा व्यवसाय या ठिकाणी हिरा पन्ना ॲग्रो सेल्स या शॉपच्या माध्यमातून सुरू केला. त्यांना मी माझ्या कळस गावातील सर्व आबालवृद्ध माता तमाम जनतेच्या वतीने, त्याचप्रमाणे पारनेर तालुका आजी माजी सैनिक संघटना तसेच ग्रामसंवाद सरपंच संघ पश्चिम महाराष्ट्र यांच्या वतीने लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. खरोखरच आजच्या या दगदगीच्या जीवनामध्ये काळाची गरज आहे. आपल्या शेतीला पूरक असणारे जो काही व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय आज या घोडके बंधूंनी चालू केलेला आहे. मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आणि हा व्यवसाय चालू करत असताना त्यांचे घोडके बंधूंचे असणारे जे काही चिरंजीव आहेत श्रीकृष्ण यांनी अतिशय सुंदर प्रकारचा आपला हा व्यवसाय या ठिकाणी चालू केला. आणि हा व्यवसाय चालू करत असताना अतिशय त्यांनी थोडंसं काटकसरीने हा कार्यक्रम चालू करावा आणि शेतकऱ्यांचं सुद्धा भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं होईल याची सुद्धा त्यांनी काळजी घ्यावी. आणि हीच जर काळजी घेतली तर निश्चित प्रकारे ह्या धंद्यामध्ये अतिशय प्रगती मिळाल्याशिवाय त्यांना राहणार नाही. हीच त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.